महिला सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस विभाग सातत्याने विविध उपक्रम राबवित आहे. नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस दीदी या उपक्रमांतर्गत महिलांमध्ये व मुलींमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी एक विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात महिला व विद्यार्थिनींच्या समस्या प्रत्यक्ष ऐकण्यात आल्या आणि त्यांना मूलभूत कायदे, हक्क आणि संरक्षणाविषयी मार्गदर्शन देण्यात आले. या उपक्रमांमुळे परिसरातील महिलांमध्ये आत्मविश्वास वाढत असून पोलीस दीदी ही संकल्पना महिलांचा मैत्रीपूर्ण पोलिसांवरचा विश्वास अधिक मजबूत करत असल्याचे चित्र आहे.
अठरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस दीदी जनजागृती कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिलांसोबत थेट संवाद साधणे, त्यांच्या दैनंदिन समस्यांची जाण घेणे, कायदाविषयक मार्गदर्शन करणे, स्वसंरक्षण व सुरक्षा उपाय समजावून सांगणे. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित मुली व महिलांना छेडछाड, सायबर गुन्हे, घरगुती हिंसा, ऑनलाईन फसवणूक, ॲसिड अटॅक, स्टॉकिंग अशा वाढत्या गुन्ह्यांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. पोलीस दीदींनी मुलींना त्यांच्या हक्कांविषयी सांगितले. आपत्कालीन क्रमांकाचा वापर, मदतीसाठी उपलब्ध पोलीस सुविधा, तक्रार कशी व कुठे करावी, कायदेशीर संरक्षणाचे अधिकार. महिलांनीही निर्भीडपणे आपापल्या समस्या, अनुभव आणि अडचणी पोलिसांसमोर मांडल्यात. काहींनी परिसरातील अंधारे रस्ते, मुलींवरील दबाव, शाळा कॉलेज मार्गावरील छेडछाड यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष वेधलेत. पोलीस अधिकाऱ्यांनी महिलांना विश्वास दिला आहे की आपल्या तक्रारींवर तात्काळ कारवाई केली जाईल आणि महिलांची सुरक्षा हीच आमची प्राथमिकता आहे. या उपक्रमांमुळे परिसरातील महिलांमध्ये कायदेशीर जागरूकता वाढताना दिसत आहे आणि पोलिसांशी महिलांचा संवाद अधिक खुलेपणाने होत असल्याचे सकारात्मक चित्र समोर येत आहे.
आम्ही हे प- पोलीस दिदीचे कार्यक्रम पोलीस ठाणे कळमनाच्या हद्दीतील विविध शाळांमध्ये तसेच अ, वस्त्यांमध्ये घेत असतो. तर अ, आम्ही सर्व शाळाचे जे शिक्षक आहेत त्यांना आणि जे कळमनावासी सर्व नागरिक आहेत त्यांना हेच आवाहन करू इच्छितो की आपल्यासोबत कोणताही चुकीचा प्रकार घडला तर अ, न घाबरता, कोणतीही शरम न बाळगता त्वरित अ, आम्हाला संपर्क करा. आम्ही अ, नेहमी तुमच्या सेवेत आहोत.